स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत ब्लाऊज माझं कलेक्शन. हे बघू शकता तुम्ही, हे आहे आपलं ब्लाऊजचं कलेक्शन. हे इतके ब्लाऊज शिवलेले मी तुम्हाला दाखवत आहे. तर सुरुवात करूया आपण नवीन ब्लाऊजपासून. हे आहे डिझायनर, ह्याची आपण पफ स्लीव शिवलेली आहे. हे बघा, अशा पफ स्लीव्ह बनवल्या आहे. हे आहे 38 छातीचं माप आहे आणि कंबर आहे याचं 32. तर हे आपण कटोरी शिवलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि याचा गळा जो आहे ना तो आपण उंची आहे ती आपण 14.5 इंच घेतलेली आहे आणि गळा जो आहे ना तो आपण 11.5 इंच आहे. तर ब्रॉड गळा आहे हा. हे बघा, पुढून मागून अशी सुंदर बघा अशी पफ स्लीव्ह येते आपली, किती सुंदर दिसते बघा. हे बघा, आणि दुसरं ब्लाऊज आहे आपलं, तेही अस्तरचंच आहे. हे बघा, हे आहे 40 छातीचं, चेस्ट आहे 40 आणि वेस्ट राऊंड जो आहे तो आहे 34, म्हणजे कंबर आहे 34 आणि चेस्ट जी आहे छाती तर ती आहे 40 इंच. म्हणजे छाती आणि कंबर याच्यामध्ये आपला जवळजवळ 4 इंचाचा डिफरन्स असतो. तर परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. स्लीव्ज ही आपली आहे ती आहे 5.5 इंच आणि स्लीव्ज बॉटम जो आहे हा आहे 14.5. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण ब्लाऊज शिवू शकतो. हाही कटोरी साईजचा ब्लाऊज आहे. हे बघा, याचाही ब्रॉड गळा आहे. ब्रॉड गळा जरी असेल ना तरी आपलं शोल्डर हे अजिबात उतरत नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट ब्लाऊज आहे, हे बघा, हे पिंक कलरचं ब्लाऊज आहे. हेही आपण 40 छातीचं आहे, चेस्ट आहे 40, वेस्ट राऊंड जो आहे तो आहे 34. याचीही स्लीव्ज 5.5 इंच आहे. फ्रंट नेक जो आहे तो 6.5 इंच घेतलेला आहे आपण, हे बघू शकता. आणि याची फुल लेंथ जी आहे आपण ती 14 14.5 घेतली, म्हणजे 15 घेतली आहे कटिंगला, पण रेडी याची 14.5 येते. हे बघू शकता.
त्याच्यानंतर नेक्स्ट ब्लाऊज जे आहे ना ते साधं ब्लाऊज आहे आपलं. हे बघा, हे बघा, हे आहे आपलं फोर टक्स ब्लाऊज आहे हे. हे बघा, याची स्लीव जी आहे ना ती 8.5 इंच आहे आणि हा आहे फोर टक्स ब्लाऊज. हे बघा, या पद्धतीनं याची उंची जी आहे ना ती कटिंग करताना 15.5 घेतली, रेडी ही 15 इंचाची उंची आहे. हे बघा, आणि आपण जे फिटिंग फिनिशिंग वगैरे करतो ना, हे बघा, हे असे पॉइंट टू पॉइंट आले ना ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतं, कुठेही काखेत झोळ पडत नाही. हे बघू शकता, फोर टक्स ब्लाऊज आहे, परफेक्ट, हेही परफेक्ट बसतं. हे पण आहे 38 छातीचं आहे आणि याचं कंबर आहे 32 इंच, म्हणजेच जवळजवळ 4 इंचाचा आपला चेस्ट आणि कंबर वेस्ट राऊंडमध्ये हा 4 इंचाचा डिफरंट येतो. हा फ्रंट नेक आहे, हा आहे आपला 5.5 इंच घेतलेला आहे आणि बॅक नेक पण कमीच आहे यांचा. आजींचा एक ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपण याचा बॅक नेक, ओल्ड माणसं असतात ना लेडीज, त्यांचे गळे हे छोटेच असतात. त्याच्यानंतर हा बघू शकतो, हे बघा, हे आहे आपला फ्रिल स्लीव्ज, डबल लेअरचा फ्रिल घेतलेला आहे आपण. हे बघा, आणि याला पायपिंग जी आहे ना ती आपण गोल्डन कलरचा कपडा असतो ना तो घेऊन वापरलेला आहे. हे आहे प्रिन्स कट ब्लाऊज. हे बघा, याचे आहे डबल लेअर येतात. आतूनही आपण छोटी स्लीव शिवली आहे जेणेकरून वरती अशी बाही उडल्यानंतर काही काहींना कम्फर्टेबल नाही वाटत, तर ते बोलल्या की डबल लेअर आणि प्लस आतून एक स्लीव्ज बनवा, तर ही या पद्धतीने आपण बनवली आहे. हे आहे 34 इंचाचं माप, कंबर आहे याचं 28 आणि ही आहे प्रिन्सेस कट. हे बघा, खूप छान पफ येतो हा. हे बघा, कुठेही अशा पद्धतीने घडी किंवा काही चुनी पडत नाही. हे बघा, बॅक नेक असं आहे, याला आपण नाडी लावलेली आहे.
हे बघू शकता, अशा पद्धतीने येतं हे. गोल्डन कलरची पायपिंग जर लावली ना तर ब्लाऊज अगदी सुंदर आणि उठून दिसतं. मी दाखवते तुम्हाला गोल्डन कपडा कुठला वापरला आहे मी पायपिंगसाठी. तर अपोजिट कलर असेल तर गोल्डन कलर खूपच छान उठून दिसतो. पिंकला पिंक एवढा व्यवस्थित दिसला नसता. तर हे बघा, हा जो मी घातलेला ब्लाऊज आहे ना, याला पण मी गोल्डन कलरचीच पायपिंग करून घेतलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, कुठेही आपली घडी किंवा काही येत नाही ब्लाऊजला. तर हे आहे डबल लेअर फ्रिल स्लीव्ज. तर नेक्स्ट ब्लाऊज आहे, साधं आहे हे, हेही कटोरी ब्लाऊज आहे. हे 38 छातीचं आहे, कंबर आहे याचं 32. हे बघा, हे कटोरी ब्लाऊज शिवलं आहे, साधा ब्लाऊज आहे. हे बघू शकता, याला अजून हातशिलाई बाकी आहे करायची. हे बघा पायपिंग आणि हे एकदम सुंदर असं येतं. हे बघा ब्लाऊज, ही पायपिंग तुम्ही बघू शकता कशी छान आलेली आहे, बारीक अशी. ब्लाऊज आपलं खरं ऑलरेडी म्हटलं तर पायपिंग चांगली आली पाहिजे आणि शोल्डर गळाला नाही पाहिजे, तर त्यावर खरं सगळं ब्लाऊज आपलं परफेक्ट बसत असतं. तर नेक्स्ट ब्लाऊज आहे, हा कलर बघा सुंदर किती दिसतोय. हे आपण कटोरी शिवलेलं आहे. हे बघा, हे आहे 40 छातीचं, याची वेस्ट राऊंड आहे जी ती 34 आहे. कटोरी ब्लाऊज आहे बघा, याला आपण काज पण मशीनवरच केले आहे. मी काज पण ओव्हरलॉक मशीनवरच बनवून देते. हे बघू शकता तुम्ही, काज किती सुंदर आलेले आहेत. हे बघा, आणि हे आपण डिझाईन मध्ये शिवलेलं आहे. याला साऊथ इंडियन पण म्हणू शकतो, नेट मध्ये पण गळा म्हणू शकतो. हे बघा, तर याच्यामध्ये लाईट नसल्यामुळे एवढं परफेक्ट दिसत नाही. हे बघा, आतून जे अस्तर आहे ना त्याला आपण डिझाईन शिवलेली आहे. याला साऊथ इंडियन ब्लाऊज असंही म्हणतात. हे बघा, तुम्हाला दिसत असेल समोरून, अस्तर जे आहे ना मधलं त्याला आपण डिझाईन बनवलेली आहे. हे बघा, असं दिसतंय बघा. हे घातल्यानंतर याचा लुक खूपच छान येतो. हे बघू शकता, ही डिझाईन असल्यामुळे आपल्याला ना दुसरं डिझाईन टाकता नाही आली, त्याच्यामुळे मग मी त्यांना बोलले की साऊथ इंडियन पॅटर्न आपण शिवू याचा. तर घातल्यानंतर खूप छान लुक येतो. तुम्हाला जर कमेंट टाकायची असेल तर टाकू शकता तुम्ही. स्क्रीनला डबल टच करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर ह्या अशा पद्धतीने आहे बघा. याची स्लीव जी आहे ना ती 7.5 इंच घेतलेली आहे आपण, आणि स्लीव्ह बॉटम जो आहे तो आहे 14 इंच.
त्याच्यानंतर हा एक ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. हा आहे 36 साईजचा, 36 चेस्ट आहे आणि वेस्ट राऊंड आहे 30 इंच. तर याची स्लीव्ज पण आपण 5 इंच घेतलेली आहे. हे बघा, शोल्डर अशा पद्धतीने बिलकुलही खाली उतरत नाही. हे बघा, कितीही ओढलं ना तरी आपलं शोल्डर हे खाली जात नाही. पायपिंग पण बघू शकता तुम्ही त्याची, किती सुंदर आणि सुरेख आलेली आहे बघा. नवीन मेंबर जे आले असतील त्यांचं स्वागत आहे चॅनलवर. हे बघा, ही आहे आपली पायपिंग. पलटी बिलटी बिलकुलही होत नाही. याची प्रेस करायची बाकी आहे. आणि एक अजून सांगते तुम्हाला, आपण जर ब्लाऊज शिवून आणि ओव्हरलॉक व्यवस्थित करून दिले ना तर ब्लाऊजला आणखीन खूप छान अशी फिनिशिंग येते. बघा, हे बघू शकता तुम्ही. बघा, अशा पद्धतीने आपण ओव्हरलॉक मशीन कामाला फिनिशिंग व्यवस्थित देता येते. हे बघा, ब्लाऊज मी पलटी करून दाखवते तुम्हाला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, ओव्हरलॉक करून ब्लाऊजला अगदी छान अशी फिनिशिंग येते बघा. आणि नेक्स्ट आहे त्याच कस्टमरचा आहे, तेही आहे. हे बघा, चॉकलेटी कलर आहे त्याचा. हे पण स्लीव्ज आहे 5 इंच, चेस्ट आहे 36 इंच आणि वेस्ट राऊंड जो आहे तो आहे 30 इंच. तर बघा, तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंटद्वारे तुम्ही मला सांगू शकता, मी त्याचं उत्तर देण्यासाठी तुमच्या नक्की प्रयत्न करीन. असेच नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन चॅनल तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन येईल. तर शिलाई काम करून आपण घर बसल्या दोन पैसे कसे कमवू शकतो हेही मी तुम्हाला एक व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. तर आज माझ्याकडे थोडा लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा अंधार दिसत असेल तुम्हाला. तर ही इतकी गर्दी जी आहे ना ती मी एकटीच हँडल करते आणि ब्लाऊज शिवून त्यात व्हिडिओ बनवून दाखवणं हे खूपच हार्डली आहे. तरी मी वेळात वेळात काढून तुम्हाला ब्लाऊज वगैरे हे सर्व जे आहेत ना ते तुम्हाला व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, हे एक सहा, हे सात, हे आहे आठ, हे नऊ, हे आहे 10 आणि हे आहे 11. अशा 11 प्रकारचे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवले आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल आणि हे माझं ब्लाऊजचं कलेक्शन जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही कमेंट वाटल्या, माझे ब्लाऊज कसे वाटले तुम्हाला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून काही प्रश्नांचे उत्तरं पाहिजे असेल तर ते मी देण्याचा नक्की प्रयत्न करीन. अजून एक ताईंनी मला असं सांगितलं का ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ दाखवा आणि पुन्हा अजून तुमचं ब्लाऊज रुटीन दाखवा, तुम्ही या ब्लाउजांची किती शिलाई घेता ते आम्हाला दाखवा. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर वेळात वेळ काढून मी तुम्हाला ही सगळी माहिती दिली, तर तुम्ही ती सर्व पूर्ण व्हिडिओ न स्किप न करता बघाल अशी मी शंका व्यक्त करते आणि इथंच थांबते. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर बाय. हे तू काय बोलली?